बार्शी तालुक्यातील वैराग आणि परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचे नुकसान. वैराग परिसरातील मालेगाव शिवारात अचानक आलेल्या पावसामुळे द्राक्ष बागा झाल्या आडव्या. मालेगावचे शेतकरी सुभाष घोडके यांच्या 1 हेक्टर द्राक्ष बागेला फटका. ऐन काढणीला आलेले द्राक्ष जमीनदोस्त झाल्यामुळे 15 ते 20 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाल्याचा शेतकऱ्याने केला दावा. त्यामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
काल सोमवार सुभाष नागनाथ घोडके काल सोमवार 4, 4:15च्या टायमाला वादळी वारा आणि पाऊस, वादळी वारा आणि पाऊस, त्यात दोन म्हणजे 1 हेक्टर बाग माझी कोलमडलेली आहे. तर त्यात माझं कमीत कमी 15 ते 20 लाखाचं नुकसान झालेले आहे. तर ह्याने सरकारनं ह्याची दखल घ्यावी, तातडीनं मला भरपाई द्यावी.